नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, पेन्शनर्सना घर बसल्या पेन्शन मिळणार, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अतिवार्धक्य किंवा स्मृतिभ्रंश, अर्धांगवायू, रुग्णशय्याधीनता किंवा इतर शारीरिक व्याधी आणि दुर्धर आजारामुळे निवृत्तीवेतन विषयक बँक खात्याचे व्यवहार व्यक्तिशः हाताळू न शकणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना आता घरबसल्या पेन्शन मिळू शकणार आहे. त्यांना विश्वासू व्यक्तीची पालक गार्डियन नियुक्ती करून त्यांच्यामार्फत बँकेतून पेन्शन काढता येईल. अनेक वेळा अशा निवृत्तीवेतनधारकासह त्यांचे वैवाहिक जीवनसाथीदार देखील अशाच प्रकारच्या शारीरिक मानसिक दुर्बलतेमुळे निवृत्तीवेतन विषयक संयुक्त बँक खात्याचे व्यवहार हाताळू शकत नाहीत अथवा त्यांचे वैवाहिक जीवनसाथीदार हयात नसतील तर राष्ट्रीय न्यास अधिनियम 1990 अंतर्गत पालक गार्डियन नियुक्ती सुविधापैकी त्यांना सोयीच्या असलेल्या कोणत्याही सुविधेचा वापर करता येईल, असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. काय करावे लागेल यासाठी निवृत्तीवेतनधारकांना जिल्हाधिकाऱ्याकडे स्वतः पेन्शन काढण्यासाठी असक्षम आहे यासाठी अर्ज करावा लागणार. स्वतः असक्षम असल्याचे वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र घ्यावे लागणार. बँकेत पेन्शन काढण्यासाठी कोणाची नियुक्ती केली आहे हे बँकेला कळवावे लागणार.